नीम का पत्ता कड़वा है.
रामदास कदम, रामदास कदमचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की.
एक फोटो काढा, फोटो मार.
चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोकण का नेता कैसा हो, महाराष्ट्र के नेता कैसा हो?
माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या रामदास कदम यांचा.
रामदास कदम, रामदास कदम. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला. रामदास कदम, रामदास कदम, रामदास कदम, रामदास कदम.
अरे, कदमचं करायचं काय?
चव्हाण.
रामदास कदमचं करायचं काय? चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा.
चोर है, गली गली में शोर है. रामदास कदम चोर है. गली गली में शोर है. रामदास कदम चोर है. नीम का पत्ता कड़वा है. रामदास कदम भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. रामदास कदम भड़वा है. रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला. रामदास कदम, रामदास कदम, रामदास कदम. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तर महाड काय, कर्जत काय किंवा अलिबाग काय, तिन्ही ठिकाणी यांचा आमदार निवडून सुद्धा येऊ शकत नाही. आता अठरा हजारनी युती मागे आहे. त्याच्यातून भाजपची मी कमीत कमी तीस हजार मतं वजा केली तर अठ्ठेचाळीस हजार मतांनी आता आप्पा बारणे मागे. त्यामुळे त्यांनी जनता पक्षाला हलक्यात घेऊ नये. पायात या ने रामदासांनी किती होऊन त्यांनी व्यक्त वक्तव्य करा. तर शिंदे साहेबांची सेनेपट्टी, चव्हाणांची मंथनपट्टी होईच, तुमची शिंदे सेनेत ताकद होईल. त्यामुळे जरी छोटं असं कर्जत आवाज आहे, त्यामध्ये यांना काय करता भरपूर आहे. चव्हाण साहेबांनी जर वरती केला, आमदार रस्त्यावर येतील. आम्हाला या ठिकाणी युतीचं वातावरण खराब करायचं नाही, पण चव्हाण साहेबांचा अपमान या ठिकाणी काही भाजपचा कार्यकर्ता सहन करणार सोडलेली आहे आणि या हद्द सोडलेल्या.
कार्य आपल्याला राहा तर या जाणार वातावरण स्वप्न आहे ते नाहीतर मग या ठिकाणी कुठलाही कार्यकर्ता भारतीय जनता हे त्याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे त्यांनी राहावं, त्यांनी या ठिकाणी आणि वक्तव्य जाहीर अशा करता जमलेलो.
आणि शिंदे गटाचा एक गोचीड रामदास कदम याने कोकणाचे भारतीय जनता पक्षाचे पालक, या महाराष्ट्राचे दाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. ही पिपाणी कोणाच्या सांगण्यावरनं वाजत आहे याची महाराष्ट्राला माहिती आहे. ही पिपाणी ज्या ज्या वेळेला त्याच्यावरती वेळ येते तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे पाय खेचायचं काम त्या मतदारसंघात करत असते. आणि त्या कदमांनीच नाही तर शिंदे गटाच्या विविध लोकप्रतिनिधींनी महाराष्ट्रामध्ये जो उच्छाद मांडला आहे काम पक्ष लोकांना करावं लागत आहे. काल आमचे नेते सन्माननीय अतुल साहेब यांनी इशारा दिलेला आहे की जर रामदासभाई कदमांची अशी वक्तव्य थांबली तर कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून आणण्याचं काम हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्षामध्ये जे कार्यकर्ते आहेत ते पेटून उठलेले आहेत आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं दापोली मतदारसंघातील खेडमधील कार्यकर्त्यांना आव्हान आहे की रामदास कदमांची जेवढी कायदेशीर आहे वीस पंचवीस वर्षातली माझ्याकडे जेवढ्या याचिका रामदास कदमच्या विरोधात करतो त्याला काढल्याशिवाय रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचा अशा पद्धतीचं आव्हान देत आहोत. रवींद्र चव्हाण यांनी रात्री तीन वाजता कोकणात दौरा चालू केलेला कार्यकर्ता आम्ही आहे. सुमारे पंधरा जो झाला नाही रस्त्याचं प्रत्येक स्तरावर काम सुमारे ते चव्हाण साहेब दौरा केला.
पंधरा वर्षामध्ये जेवढी होती तेवढी अडीच वर्षाच्या काळामध्ये रस्त्याची होती. त्यावेळेला आमदार पिपाणी लाल पडत होती काय? अशा पद्धतीचं वरण तुम्ही महाराष्ट्रामध्ये करत आहात. त्या मतदारामध्ये गटाची ही आणि त्याच्यामुळे पूर्ण कोकणामध्ये शिंदे गटाच्या वेळ तुम्ही आणलेली आहे, तुम्ही लक्षात घ्या. सन्मान रवींद्र चव्हाण साहेबांना बोलण्याआधी एक गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता की त्या माणसाने किती प्रमाणात कष्ट घेतले, त्या त्या माणसाने युतीचे आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. सन्मान्य चव्हाण साहेब पालकमंत्री होते म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये हे शिवसेनेचे तीन आमदार निवडून आले. त्यांनी प्रत्येक गोष्टीत रसद पुरवण्यापासून मदत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही या युतीला पट्टा लावण्याचं काम करत असाल तर ऐंशी टक्के भारतीय पार्टी आहे, ऐंशी टक्के एवढं ठेवा, या ताकद दाखवा भारतीय जनता बाजूला राहणार नाही. आणि या राम का पत्ता है, नीम पत्ता कडवा है. कदमच्या
आमचे नेते, धडाडी मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री त्या पद्धतीत उत्तर की ऐसे वैसा क्या अशा पद्धतीत साहेबांच्या चांगला निषेध करण्यास सर्व जनता पार्टीचे आणि जमलेलो साहेबांनी कुठल्याही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचारी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर की किती बदल सार्वजनिक विभागामध्ये आणले, भ्रष्ट दूर करून त्या पद्धतीने दर्जेदार कशी करता, भ्रष्टाचार जो कायम प्रमाणात होतो, ऐकू ऐक ऐक की योग्य तेवढे त्यामुळे रस्ते होतात, आळा घालण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा सार्वजनिक मंत्री म्हणतोय, आजची रडकथा आहे का? पंधरा वर्ष पूर्वी, भारताच्या पूर्वी वर्ष काँग्रेस राष्ट्राची सत्ता होती तेव्हा चालू आहे आणि गेली आठ ते नऊ वर्ष. याच्यामध्ये जे काही स्थानिक लोक प्रॉब्लेम येत होते याच्यावर निरीक्षण करू, म्हणजे जसं मगाशी आमचे बेहरे साहेबांनी सांगितलं की संदर्भात स्पॉट करून त्यांना तिथे कॉम्पेन्सेशन भारतीय इतिहासात पहिल्यांदा गोवा दिलं गेलं. याकरता माननीय गडकरी साहेब आणि साहेब यांनी जनदरबार स्पॉट अनेक एवढं तरी रामदास एवढं
हमारे
मोठा इथे की योग्य नाही आणि युक्ती हा काही भारतीय जनता पार्टी या त्यांनी कोणी असे त्यांनी केलं तर ही जी आहे पूर्ण जबाबदारी.
आमच्या कोकणचे भाग्यविधाते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अभिमान असलेले माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल वक्तव्य करणाऱ्या या कदमांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी येथे आलेले आहेत. मी सांगू इच्छितो की रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कोकणची जबाबदारी घेतल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा स्वतःला आशा नव्हती, अशा सर्व मतदारसंघ देऊन तेथे प्रतिनिधी निवडून आणून कोकण भारतीय जनता पार्टी करणाऱ्या नेते रवींद्रजी चव्हाण साहेब या कोकणातील सर्वच्या सर्व मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी संजीवनी देणारे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांच्या कार्यक्षमतेमुळे कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीने सहा सीट लढवल्या, त्यापैकी पाच सीट आम्ही मावळ पश्चिम महाराष्ट्रात आहे, कोकणात आहे. सर्व शंभर टक्के स्ट्राईक रेट देणार त्या नेत्याची बरोबरी करून की ज्याला स्वतः मतदारसंघ मताधिक याची लढायची पण लायकी आमच्या नेत्यावर करण्याची हिंमत केलेली भारतीय जनता पार्टी निषेध करत आहे. आणि महायुतीच्या बाबतीत सरकार अशीच भूमिका ठेवून तर भारतीय जनता पार्टीचे कार्य तुम्हाला धडा होण्यासाठी सक्षम आहे. रामदास कदमचा तीव्र निषेध.
कोकणात राहिलात, कमी वेळात कमी वयात आदरणीय रवींद्र चव्हाण कोकणचे भाग्य झाले. अंतुलेंच्या नंतर तो मान रवी चव्हाणांना मिळाला. कमी बोलून जास्त काम काम कार्यकर्ता. परवा आदरणीय राणे साहेब म्हणाले, रवी तू झोपतोस कधी? अठरा तास करणाऱ्या माणसाला गद्या तुझं बोलत तर तुझा विनाश काळ तुझा आता शेवट झालेला आहे आणि तू किती पलटी आता मारलीस तरी तुला काही फायदा होणार नाही. किती बोलावं, कधी बोलावं, कुठे बोलावं आणि का बोलावं हे तुम्हाला कळायला नाही. त्याचं कारण असं तुमच्यावर झालेला पैसा आणि जो मेहनतीने पैसे कमवतो, जो श्रमाने पैसे कमवतो, त्याची बोली भाषा ही प्रामाणिक असते. बघा, आमचा आमदार पाच वर्ष पाच वेळा लढला, त्याच्या तोंडातून कधी चकार शब्द येणार नाही. अनेक वेळा राजकारणात आम्ही अभ्यास करून बघितलाय, नम्रता मान त्या माणसाकडे आहे. मृदू स्वभाव नवनीत जसे सज्जन, एक सज्जन माणूस कसा हवा, तो सुरेश लाडसारखा असावा. आणि आपल्या पक्षाला, आपल्या नेत्याला आणि आपल्या कार्यकर्त्याला कुणी दडवण्याचं काम जर केलं तर त्याचा ठोसा ठोसा उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही प्रामाणिक आहोत, आम्ही इमानदार आहोत, पण आमची तुम्ही हेळणा करू नका, हेटाळणा करू नका, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. एवढंच बोलून मी
परिस्थिती बघितली तर गेल्या दोन वर्षात जो रस्ता केंद्र शासनाकडे आहे, ज्याला एन एचचा दर्जा आहे नॅशनल हायवेचा, त्या रस्त्यावर कोकणचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांना सार्वजनिक बांधकाम खातं मिळालं म्हणून त्या रस्त्यावर रवींद्र चव्हाण साहेबांनी लक्ष घालायचं ठरवलं. तो रस्ता त्यांच्याकडे नसून सुद्धा एक आपली बांधिलकी आहे, कोकणाची बांधिलकी आहे म्हणून त्यांनी त्याच्यावर लक्ष घालायला सुरुवात केलं. दहा वर्षाची परिस्थिती आणि आता दोन वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांनी केलंय म्हणून हे रामदास कदम यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. रामदास कदम याचीच एलर्जी झालेली आहे का आपण तीन वेळा मंत्री होतो, पन्नास साठ वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करतात, नेते म्हणून काम करतात, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रवींद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुर दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी पाच वाजता सहा वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा.
रामदास कदमांनी रामदास कदम त्यांच्या मतदारसंघामध्ये फेल ठरलेले आहेत म्हणून त्यांच्या आता कुठेतरी तडफड चालू आहे, त्यांची कुठेतरी जाण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणून भाजपला दोष देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण त्यांचे दरवाजे सगळीकडनं बंद झालेले आहेत हे देखील त्यांना कळतंय आणि म्हणून या अशा तडफड करण्याचं काम त्यांचं चालू आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
शिंदे गटाच्या नेत्याला दुर्बुद्धी सुचली. ज्या रस्त्याबद्दल ते बोलतायत तो रस्ता रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाल्यापासूनचा नाही. नॅशनल हायवे म्हणून त्या रस्त्याची गणना जरी असेल तरी तो रस्ता परिपूर्ण करण्याचं अतिशय जोखमीचं काम सार्वजनिक बांधकाम खात्याचं मंत्रीपद घेतल्यानंतर चव्हाण साहेबांनी अतिशय मनापासून काम सुरू केलं. सातत्यानं त्यावरती बैठका घेणं, फॉलोअप घेणं, कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष न करता तो ते काम अधिक वेगानं आणि चांगलं कसं होईल याकडे कटाक्षाने त्यांनी पाहिलं. एक कार्यक्षम मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. विशेषतः कोकणाच्या प्रश्नावरती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला असताना जे स्वतःला मोठे नेते म्हणून म्हणून घेत आहेत त्यांना कुठेतरी विस्मरण झालेलं आहे, त्यांचा कुठेतरी स्मृतिभ्रंश झालेला आहे. ते म्हणाले की हे पाच वर्ष या खात्याचे मंत्री आहेत, शिंदे गट जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर आला, तेव्हा दोन वर्षापूर्वी सरकार अस्तित्वात आलं आणि तेव्हा कार चव्हाण साहेब आला. त्यांनी सांगितलं की पस्तीस वर्षे मी विरुद्ध लढतोय, मी एक तासभर डोक्याला लावला खुराक देण्याचा प्रयत्न केला की घड्याळाला तीस पस्तीस वर्ष झाली कधी, राष्ट्रवादीची स्थापना होऊन पंचवीस वर्ष झालेली आहेत, पण यांना नेहमी स्वतःच काही वाढवून सांगण्याची सवय असल्यानं ते त्यांनी सांगितलं. एकदा रवींद्र पवार बोलले, नंतर त्यांनी घुमजाव केलं, बोलून गेले. त्याबद्दल कुठेतरी दिलगिरी व्यक्त करण्याची आवश्यकता असताना गोलमाल बोलत असताना ते अधिक फसत चाललेले आहे. कोकणामधलं चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशक्य प्राय वाढणारे जय किंवा निवडून येणं हे कठीण असताना, अशक्य प्राय असताना चव्हाण साहेबांनी ते विजय सोपे करून दाखवले. त्याची प्रचिती शिंदे गटालाही आलेली आहे. मग ती रायगडची जागा, कल्याणची जागा असेल तर इतर काही जागा असतील, परंतु ते नेत्यांच्या स्मरणात नसल्यानं, पक्ष त्यांना विचारत नसल्यानं मग कुठेतरी आपली आठवण त्यांना करून द्यावीशी वाटते, म्हणून कुठल्या तरी विषयावर बोलण्याचा ते प्रयत्न करतात. मागच्या वेळेस गजू गजाभाऊंच्या विरुद्ध ते बोलले, एका पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या विरुद्ध इतकं खालच्या पातळीला जाऊन जे बोलले त्यांना त्यांची कीर्ती काही वाढलेली नाही. असे अनेकदा ते बोलत राहिले, टीका करत राहिले आणि त्यामुळे त्यांच्या मुलाचं भवितव्य कुठेतरी धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून हे सावरण्याकरता, इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याकरता एक कार्यक्षम मंत्र्यावरती, चव्हाण साहेबांसारख्या कार्यक्षम मंत्र्यावरती त्यांनी त्यांच्या खात्याचा तर कारभार सुधारून दाखवला, पण कोकणातले अनेक प्रश्न, अनेक कामं त्यांनी करून दाखवली.
मुंबई गोवा हायवे हा आज काही खराब झालेला नाही, की दोन पाच वर्षातला हा खराबीचा प्रश्न नाही. गेली तीस पस्तीस चाळीस वर्ष आपण पाहतोय की हा रस्ता सातत्याने खराब होत चाललेला आहे. कितीही दुरुस्ती केली तरी टिकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरता कॉन्क्रिटीकरणाचा पर्याय सुद्धा त्या ठिकाणी घेतलेला आहे. पत्रकार संघानं अनेक वर्ष आंदोलन केलं, अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलन केलेलं आहे. आज माणगावला पत्रकार उपोषणाला बसलेले आहेत. अशा या ज्वलंत प्रश्नावरती प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता स्वतःच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे जाण्याऐवजी कुठेतरी घरामध्ये बसून जर का हे टीका टिप्पणी करत असतील टिकोजीराव, तर यांचा निषेध करू तेवढा थोडा आहे. एका चांगल्या नेतृत्वाचा त्यांनी केलेला अवमान हा कोकणाचा अवमान आपण समजून त्यांचा निषेध या ठिकाणी करत आहोत. नमस्कार.
पुढे गेला बघ, आता दीपकला तू बोलत नाही. आपला पाटील खालून कसा मारतो?
रामदास कदम हाय हाय, रामदास कदम हाय हाय.